नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून पाबळमधील राणी मस्तानी बाईसाहेब यांची समाधी म्हणजेच मस्तानीची कबर याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आपण राजगुरुनगरहून पूर्वेला पाबळकडे जाणाऱ्या रोडने सरळ 20 किलोमीटर अंतरावर पाबळ हे गाव लागते. तेथून उत्तरेस बेल्हे जेजुरी रोडने पुढे गेल्यावर 1 किलोमीटर अंतरावर रोडच्या डाव्या बाजूला श्रीमंत राणी मस्तानी बाईसाहेब यांची समाधी म्हणजेच कबर दिसते. बाहेर दर्शनी तसा बोर्ड लावलेला आहे. आता मी आत जाऊन मस्तानीच्या कबरीचा उत्तरेच्या बाजूने मी घेतलेला हा मस्तानीच्या कबरेचा फोटो आहे. मस्तानीच्या कबरेच्या उत्तरेच्या बाजूला मी माझी टू व्हीलर गाडी पार्क केली आणि तेथूनच समोर दिसणाऱ्या मस्तानीच्या कबरेच्या उत्तरेस एका झाडाखाली एक कबर दिसली. तिच्यावर चादर घातलेली असून मी त्या कबरीचे दर्शन घेतले आणि पुढे मस्तानीच्या कबरेकडे निघालो. या कबरीच्या बाजूलाच अनेक लहान मोठ्या कबरी दिसत आहेत. चला आपण पुढील बाजूने जाऊ. मस्तानीच्या कबरीच्या पूर्वेकडील बाजूस हा एक फलक दिसत असून त्यावर मस्तानी स्मृतिस्थळ पाबळ असा उल्लेख असून हा फलक बाजीराव मस्तानी सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने लावलेला आहे. समोर आपणाला लाकडी 3 दरवाजे कबरीच्या पुढे दिसत आहेत. या लाकडी पूर्वेकडील 3 दरवाजातून मस्तानीच्या कबरीचा मी आतील भागाचा फोटो काढलेला आपणास दिसत आहे. 3 दरवाजातून आत गेल्यानंतर आपणास ही डावीकडील बाजूला मस्तानीची समाधी म्हणजेच कबर दिसत असून उजवीकडे दिवा लावण्यासाठी केलेली छोटीशी दीपमाळ दिसत असून पाठीमागे मस्तानीचा कौलारू महाल दिसत आहे. मस्तानीची कबर ही कोरीव दगडाची असून कबरीच्या म्हणजेच समाधीच्या मध्यभागी जाई जुई किंवा मोगराचे झाड दिसत आहे. कबर अंदाजे 4 फूट उंच असावी असे दिसत आहे.
मस्तानीच्या कबरीच्या म्हणजेच समाधीच्या बाजूला दिवा अथवा पणती लावण्यासाठी असलेली ही अंदाजे 6 फूट उंचीची दीपमाळ मी चारही बाजूने फोटोद्वारे आपणास दाखवत आहे. कबरीच्या या दीपमाळेच्या बाजूला या पांढऱ्या विटा लावलेल्या कबरीच्या आकाराच्या वास्तू दिसत आहेत. कबरीच्या आतील बाजूस सध्या काम चालू असल्याने दगड व लाकडी वस्तू आपणास दिसत आहे. सर्व भिंती आतून मध्यंतरापासून वरती पांढऱ्या चुन्याने रंगवलेल्या दिसत आहेत, तर खाली दगडी काम केलेले दिसत आहे. मस्तानीच्या समाधीच्या मागे आपणास हा कौलारू छत असलेला मस्तानीचा महाल आहे तो दिसतो. समोर लाकडी खांब असून आपण दगडी 4 पायऱ्या चढून वरती जाऊ शकता व महाल संपूर्ण पाहू शकता. संपूर्ण कबर परिसरामध्ये फक्त लाकडी काम असणारा तेवढाच भाग तांबूस दिसतो. बाकीच्या सर्व भिंती या चुन्याने रंगवलेल्या असून भिंतीमध्ये दिवाळे एका रेषेत दिसत आहेत. मस्तानीच्या समाधी वास्तूला पूर्वेला 3 लाकडी दरवाजे असून तर दक्षिण व उत्तरेस एक एक लाकडी दरवाजे आहेत. असे एकूण 5 दरवाजे आहेत. सध्या मस्तानी समाधी परिसर व वास्तूची दुरुस्ती व रंगरंगोटीचे काम चालू आहे. समाधी समोरील हा रस्ता बेल्हा जेजुरीकडे जाणारा आहे. सदर मस्तानीच्या या पाबळमधील समाधीस गुरुवार दिनांक 16/5/2024 रोजी दुपारी 3:30 ते 4:30 या वेळेत मी भेट दिली होती व व्हिडिओमधील असणारे सर्व फोटो काढलेले आहेत ते याच वेळी काढलेले आहेत. मस्तानीचे समाधीस्थळ. मस्तानीचे समाधीस्थळ असलेले पाबळ गाव हे पुण्याजवळ आहे. समाधीची काळजी मस्तानीचे वंशज मोहम्मद इनामदार यांच्याकडून घेतली जाते. 1740मध्ये बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर मस्तानीने हिरा गिळून आत्महत्या केल्याचे सांगितले जाते. पाबळ येथे तिचे दफन करण्यात आले. तो हिरा मिळवण्यासाठी व काही दागदागिने मिळतील या हेतूने 1997, 1998 व त्यानंतर जानेवारी 2009मध्ये अज्ञात चोरट्यांनी कबरीचे खोदकाम केले. साधारण 6 फूट खोल कबर खोदून चोरट्यांनी हा प्रकार केला. त्यांच्या हाती काही लागले नाही, पण कबरीची मोडतोड झाली. यानंतर पुरातत्व खात्याने किरकोळ डागडुजी करून कबर पुन्हा उभी केली खरी, पण मोडकळीस आलेल्या भिंती, परिसरात उगवलेले गवत यामुळे कबरीची सारी लयाच गेली आहे. मस्तानीचे स्मारक हा ऐतिहासिक ठेवा असल्याने ही वास्तू संरक्षित करण्याबाबत शासनाने एक ठराव केला होता. राजपत्रात हा निर्णय जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार पाबळ येथील मस्तानीची कबर संरक्षित स्मारक राहील व त्याची देखभाल पुरातत्व विभाग करेल असा निर्णय झाला, पण अद्यापही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. मस्तानी राहत असलेली जागा भुईसपाट झाली असून 8 गडी असलेल्या महालाचा शेवटचा बुरुज 2001 मध्ये सपाट झाला. या ठिकाणी मस्तानी गार्डन उभारण्याचा मानस येथील मस्तानी फाउंडेशनने घेतलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू तसेच अनेक ऐतिहासिक महापुरुषांचे स्मरण ठेवणाऱ्या काही स्मृती अस्तित्वात आहेत. बरेचदा स्थानिक लोकांना याचे भान नसते, मात्र या गावाने आपल्या पूर्वजांचा वारसा प्राणपणाने जपला आहे. गावातल्या सर्वांना जाती धर्माच्या पलीकडे ह्या वारशाचा ऊर भरून अभिमान आहे. हे गाव म्हणजे पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर असणारे शिरूर राजगुरुनगर आंबेगाव तालुक्याच्या सीमेवर असणारे पाबळ गाव होय. ह्या गावाला इतिहासाचा प्रचंड मोठा वारसा आहे. गावात भैरवनाथ व नागेश्वराचे जुने मंदिर आणि त्यासोबत पीर आणि नाथांचे गोलाकार मंदिर असा सांस्कृतिक वारसा आहे. येथील विज्ञान आश्रम देशभरात ग्रामीण तरुणांना तंत्रज्ञान विकसित आणि आत्मसात करून देण्यासाठी प्रसिद्ध आहे. गावाची प्राचीन वेस आणि जुने वाडे आणि बांधकामे यातून गावाच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचा अंदाज येतो. मात्र त्याहूनही सर्वात मोठे आकर्षण आहे ते म्हणजे येथील मस्तानी साहेबांची कबर आणि गडी. सगळ्याच पातळीवर ह्या गावाची सरकार दरबारी नेहमी उपेक्षा होत आली आहे. पुणे शहरात जेव्हा बाजीराव पेशवे पहिले बुंदेलखंड वरून राजकुमारी मस्तानी यांना घेऊन परत आले, तेव्हा त्यांना पुणे शहरात राहण्यास मज्जाव करण्यात आला होता. मस्तानीला आत्मसन्मानाने स्वतः जगता यावे म्हणून पाबळ, केंदूर व आसपासच्या काही गावांची जहागीर बाजीराव पेशवे यांच्याकडून देण्यात आली. याच काळात ही गडी बांधली गेल्याचे सांगितले जाते. येथील बऱ्याचशा गावांना कुठल्यातरी प्रसंगावरून किंवा विशेषणाने ओळखले जाते. पाबळ गावात मस्तानी साहेबांच्या संरक्षणाची जबाबदारी गावातील उपेक्षित उचल्या समाजावर सोपवण्यात आली होती. उचल्या लोकांनीच मस्तानीचे संरक्षण केले. आजही या गावाला उचल्यांचे पाबळ म्हणून ओळखतात.
मस्तानी ही काही राजनर्तकी नव्हती. ती बुंदेलखंडातील छत्रसाल राजाची कन्या. राजा हिंदू, त्याला मुस्लिम राणीपासून झालेली मस्तानी ही कन्या. तेव्हा ती अनौरसही नाही. छत्रसाल हा प्रणामी पंथाचा. हा पंथ सेक्युलर विचाराचा. त्या प्रभावाखाली मस्तानी लहानाची मोठी झाली. त्यामुळेच ती नमाजही पढते आणि कृष्णाचीही पूजा करते. उत्तर हिंदुस्थानी संस्कृतीनुसार ती नृत्यकुशल आहे. कृष्णाची भजने गात ती नाचते. याचा अर्थ ती कोठ्यावर बसणारी कलावंतीण या वारशोयती नव्हती. मस्तानीचे लावण्य अभूतपूर्व होते. तिची त्वचा इतकी पातळ होती की विड्याच्या पानाचा रस गिळताना तो तिच्या गळ्यातून ओघळताना दिसे. मस्तानी मुसलमान असल्याने बाजीरावावर बहिष्कार घातला होता. पण बाजीरावांचा दरारा जबर होता. त्याने कोणालाच जुमानले नाही. त्याने मस्तानीकरता शनिवारवाड्यातच महाल बांधून घेतला होता. मस्तानी ही एक बुंदेल स्त्री होती. ती थोरले बाजीराव पेशवे यांच्याशी लग्न करून पुण्यात आली आणि बाजीरावांच्या मृत्यूनंतर त्या धक्क्याने इसवी सन 1740 साली हे जग सोडून गेली. त्यांना समशेर बहादूर नावाचा मुलगा होता. ती नृत्य, गायन, तलवार, तिरंदाजी यात मस्तानी प्रवीण होती. त्याचबरोबर संत कबीर, संत मीराबाई, मस्ताना, केशवदास, तुलसीदास या संतांचे महात्म्य तिला मुखोद्गत होते. उर्दू साहित्याचा, पुराणाचाही तिने अभ्यास केला होता. राजासोबत दिली होती मुलगी. मुघल सुभेदार मोहम्मद खान बंगश मुघल शासक हा आपल्या विराट फौजेला घेऊन वर्ष 1728 मध्ये बुंदेलखंडावर हल्ला करण्याच्या तयारीत होता. पण आपण त्याचा सामना करू शकत नाही हे छत्रसाल राजाच्या लक्षात आले. त्यामुळे त्याने बाजीराव यांना एक पत्र लिहून मदत मागितली. पत्र मिळताच बाजीराव हे आपल्या सैन्यासह त्यांच्या मदतीला आले. दोन्ही सैन्यांनी मिळून मोहम्मद शाह बंगश यांचा पराभव केला. त्यात बंगश याला मराठा फौजांनी ताब्यात घेतले आणि पुन्हा कधीही बुंदेलखंडावर हल्ला करणार नाही या करारावर सोडून दिले. दरम्यान बाजीराव यांनी केलेल्या या मदतीमुळे छत्रसाल राजा यांनी त्यांना आपला तिसरा मुलगा मानले. एवढेच नाही तर आपल्या राज्याचे तीन तुकडे करून एक बाजीराव याला दिला. यामध्ये झाशी, काल्पी, सिरोज, सागर आणि हिरदेनगर या परिसराचा सहभाग होता. तसेच राजा छत्रसाल यांनी आपली मुलगी मस्तानी हिचे बाजीराव यांच्यासोबत लग्नही लावून दिले. पण काही इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार मस्तानी ही बाजीराव यांच्या दरबारातील राजनर्तकी होती. इसवी सन 1740मध्ये गंभीर आजाराने बाजीराव पेशव्यांचे निधन झाले. हे दुःख मस्तानीला पचवता आले नाही. त्यामुळे विष घेऊन तिनेही आपले जीवन संपवले. मुस्लिम पद्धतीने तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. 3 जून 1818मध्ये मराठी राज्याचे उदक इंग्रजांच्या हातावर सोडले. पण बाजीराव पेशवा पहिला आणि मस्तानीच्या प्रेमकथेचा मराठा इतिहासातील सर्वात रंजक प्रेमकथा म्हणून बाजीराव मस्तानीचा उल्लेख होतो. ऐतिहासिक शनिवारवाडा हा बाजीराव मस्तानीच्या प्रेमाचा साक्षीदार आहे. पण मस्तानीला शेवटपर्यंत शनिवारवाड्यात प्रवेश मिळाला नाही. बाजीरावाने मस्तानीसाठी शनिवारवाड्याच्या बाजूलाच मस्तानी महाल बनवला होता. पण हा महाल शनिवारवाड्यातच लागलेल्या आगीत जळून खाक झाल्याचे सांगितले जाते. त्यानंतर त्या जळालेल्या महालाचे काही अवशेष कोथरूड येथे ठेवण्यात आले होते. त्यातील काही आता शिल्लक असून ते पुण्यातील राजा केळकर संग्रहालयात पाहावयास मिळतात. आम्ही तुम्हाला याच महालाविषयी सांगणार आहोत. मस्तानीसाठी बनवला अलिशान महाल. काही इतिहासतज्ज्ञांच्या मते बाजीरावांची पहिली पत्नी काशीबाई आणि त्यांच्या परिवाराला बाजीराव आणि मस्तानीचे प्रेम मान्य नव्हते. त्यामुळेच त्यांनी मस्तानीचा स्वीकार केला नाही. काशीबाईंना नानासाहेब आणि रघुनाथराव ही दोन मुले होती. परिवाराच्या विरोधामुळेच बाजीरावांनी मस्तानीला शनिवारवाड्याजवळच अलिशान महाल बांधून दिला. त्यात हजारो आरसे लावले होते. शिवाय दिवे घाटात स्नानासाठी मस्तानी तलाव तयार करण्यात आला होता. आगीत जळून नष्ट झाला होता महाल. मस्तानीचा अलिशान महाल हा एका भीषण आगीत जळून खाक झाला होता. पण काही इतिहासकारांचं म्हणणे आहे की हा महाल जळण्यामागे काही कटकारस्थाने होती. त्यांचे जळालेले अवशेष आजही आपल्याला राजा केळकर संग्रहालय, पुणे येथे पाहायला मिळतात. महालात असलेले आरसे, बाजीरावांची शस्त्रे, वस्त्रे आणि महालाचे जळालेले अवशेष हे आजही बाजीराव मस्तानीच्या प्रेमाचे साक्षीदार आहेत. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण मनपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.